नमस्कार. मागील महिन्याभरापासून राज्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. प्रत्यक्ष राजकारणामध्ये सहभागी असलेला घटक आणि बहुतेक सर्व जनमानस राजकारणाच्या या वातावरणामध्ये कुठे ना कुठे आपली भूमिका निभावत होता.
आवाज येतोय म्हणा.
मात्र ज्या असा एक घटक आहे की जो राजकारणाशी प्रत्यक्ष संबंध ठेवत नाही, मात्र राजकीय वातावरणाचा, राजकीय सत्तेचा आपल्या सामाजिक जीवनामध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये कसा फायदा होऊ शकतो याचा विचार करून तो देखील आपल्या मनामध्ये काही आराखडे बांधत असतो, काही कल्पना करत असतो. आणि असाच एक प्रत्यय पाचोरा तालुक्यातील सातगाव डोंगरी या ठिकाणी आलेला आहे. आपण सातगावमध्ये आहोत. आमच्या सोबत आहेत श्री शिवसिंग परदेशी. शिवसिंग परदेशी आणि त्यांच्या सौभाग्यवती वैशाली सूर्यवंशी, वैशाली परदेशी यांनी त्यांच्या इष्टदेवतेला एक साकडं घातलं की आमच्या मतदारसंघामध्ये ज्या किशोरआप्पा पाटलांनी विकासाची खूप चांगली कामं केलेली आहेत आणि राज्यातही महायुती सरकारने अतिशय चांगलं काम केलं आहे, तर राज्यामध्ये महायुती सरकार येऊ दे आणि आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांचा पण विजय होऊ दे, त्यांची हॅट्रिक होऊ दे, यासाठी त्यांनी एका अर्थाने नवस त्यांच्या इष्टदेवतेकडे म्हणजे सत्य साईबाबांकडे बोलून दाखवला आणि मतदानाच्या दिवसापासून त्यांनी उपवास ठेवलेला आहे. तो आजच्या मतदानाच्या निवडणूक जाहीर होऊन, निकाल जाहीर होऊन त्यांनी आतापर्यंत तो उपवास ठेवलाय आणि ह्या विजयाच्या बातमीनंतर तो उपवास त्यांनी सोडलाय. किशोरआप्पा पाटील यांनी पण त्यांना उपवास सोडा अशी विनंती केलेली आहे आणि त्या निमित्ताने आपण त्यांना भेटायला आलेलो आहोत. आपण जाणून घेऊ, काय सांगता शिवसिंग भाऊ, काय आपली इच्छा आणि कशा पद्धतीने आपल्याला ही कल्पना सुचली?
मला असं वाटलं की बा किशोरआप्पा एक प्रतिनिधी, चांगले प्रतिनिधी आहेत आणि शेतकऱ्यांचे कळवळदार आहेत, त्यामुळे त्यांनी चांगले कामं केले आमच्या गावात पण, तालुक्यात पण चांगले कामं केले. त्यामुळे त्यांना त्यांचा भरभरून विजय हो यासाठी आम्ही आमच्या सत्यसाई बाबाकडे उपास केला. व चार दिवसापासून आम्ही उपास करत होतो व होम पण केला होता, कारण त्याचा विजय हो आणि राज्यात पण चांगलं सरकार येवो, महायुतीचं सरकार येवो, त्यासाठी पण आम्ही देवाला नवस व साकडं घातलं होतं. त्याबद्दल सगळे सगळे सहकाऱ्यांनी मला मन मनोकामना पूर्ण झाली व सगळ्या सहकाऱ्यांनी मला चांगली मदत केली, त्याबद्दल धन्यवाद.
मनोकामना पूर्ण झाली. स्वाभाविक भावना शिवसिंग परदेशी यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्यांच्या सौभाग्यवती पण होत्या, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची होती. मात्र अतिशय साधारण हे कुटुंब, ज्यांना राजकारणाचं काही घेणं देणं नाही आणि ते कॅमेऱ्यासमोर यायला पण लाजल्या, म्हणून त्या आपल्या कॅमेऱ्यात नाही येऊ शकल्या. पण ही सर्वसामान्य समाज घटकाची ही भावना होती की ज्यांनी चांगलं काम केलं असे किशोरआप्पा असतील किंवा ज्यांनी जनमानसासाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्व समाज घटकांसाठी चांगलं काम केलं, असं महायुतीचं सरकार पुन्हा यावं यासाठी या लोकांनी अक्षरशः मागील तीन दिवसांपासून हा उपवास ठेवलाय आणि त्यांची इच्छा एका अर्थाने फलद्रूप झाली असं आपण म्हणूया. धन्यवाद.